खामगाव बसस्थानकावरून नागापूर विगावसाठी जाणारी बस ही वेळेवर येत नसल्याने फक्त नागापूर ते विगावपर्यंतचा 5 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी विद्यार्थ्यांना सुमारे 3 तास लागतात. असुरक्षितता म्हणून विद्यार्थ्यांनी बस वेळेवर गावात यावी अशी मागणी करत आज या ठिकाणी खामगाव बसस्थानकावर ठिय्या केलेला आहे. या ठिकाणी खामगावचे माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे नेते दिलीप कुमार सांनंदा हे देखील भेट देणार आहेत. बेटा, आपलं?
माझं नाव कोमल गणेश वावटुळकर.
काय बेटा, मागणी काय आपली?
माझी मागणी आहे, इथून बस 4 वाजता लागते, 6 वाजता आमच्या गावामध्ये पोचते, नंतर लगे अटाळीला जाते, अटाळीनंतर निडेगावला जाते, त्यामुळे आम्हाला त्रास होते आणि आम्हाला 3 तास लागतात. त्याचमुळे आमच्या अभ्यासावर परिणाम होतो.
नागापूर ते विगाव किती किलोमीटरचं अंतर आहे बेटा?
5 किलोमीटर, 5 किलोमीटर.
5 किलोमीटरच्या अंतरासाठी 3 तास लागतात तुम्हाला. तर आता काय मागणी आहे तुमची?
आमच्या घरच्यांना त्रास होतो, मग त्याचमुळे आमची बस 4 वाजता इथून म्हणजे 4 वाजता इथे लावावी, 4:30 वाजता तिथे आल्यानंतर आम्ही लवकर घरी पोहोचू शकतो.
तुझं?
भाग्यश्री संतोष धनगर.
कुठे शाळा शिकते तू?
वीगाव.
विगावला. काय नेमकं बसचं काय अडचण आहे तुम्हाला?
आमची बस उशिरा येण्याने आमच्या पालकांना आमची काळजी वाटते. त्याच्या याच्यानं आम्हाला यायला खूप उशीर होतो घरी 7:30पर्यंत. तर आमच्या पालकांना खूप काळजी वाटते की मुली इतका उशिरा कसं काय येणं आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच आहे की आमची बस टायमावर करावी आणि आमची बस दुसऱ्या गावी जाऊ नये.
वेळेवर सोडण्यात यावी बस.
वेळेवर सोडण्यात यावी.
शाळा किती वाजता सुटते तुमची?
4:30 वाजता सुटते.
बस किती वाजता येते?
बस 7:30.
ठीक.
7.
काय नाव आहे आपलं?
कैलास प्रल्हाद वासमकार, सरपंच.
कुठले सरपंच आहे तुम्ही?
नागापूर.
काय समस्या आहे विद्यार्थ्यांची?
विद्यार्थ्याची समस्या अशी आहे, 5 किलोमीटर अंतर नागापूर खामगावरून बस निघते, तर 5 किलोमीटर अंतरावर असणारं गाव विगाव, त्या टाईम म्हणजे 3 घंटे लागतात, म्हणून विद्यार्थ्याला त्रास होते.
किती वाजता बस येते तुमच्या गावात?
आमच्या गावात 4:30 वाजता.
आणि विगावला कधी पोहोचते?
विगावला पोहोचते ते 5 वाजता. तर येणारा टाईम, तिला वापस यायचा टाईम तिला 2.5-3 घंटे लागतात.
किती विद्यार्थी आहेत तुमच्या गावातले?
जवळपास किती आहेत? 50.
काय याच्यानं काय वाटते तुम्हाला, त्या गावामध्ये त्या बसने जाणाऱ्या, प्रवास करणाऱ्या मुली विद्यार्थी जास्त आहेत, तर काय वाटते तुम्हाला?
काहीच नाही, सुरळीत बस आमची जेली जशी पहिली होती तशी बस चालू व्हा, कोण्या गावाला तिनं पाठवून जाऊ नये तसं आमची मागणी हेच आहे.
आता तुम्ही निवेदन दिलेलं आहे, शासनाचं काय म्हणणं आहे?
शासनाला आम्ही म्हणजे निवेदन अजून दिलं नाही, म्हणजे आम्ही हमेशा येऊन भेटलो मी ती एकटा, तर त्यानं काही गोट कानावर घेतली नाही, म्हणून मी हे शाळेतले विद्यार्थी अडसा आणले.
समजा ही बस वेळेवर सुटली नाही तर पुढे काय तुम्ही आंदोलन वगैरे काय करणार?
हो, आंदोलन तर करावंच लागेल ना.
राष्ट्रवादीचे नेते दिलीपकुमार सानंदा यांनी ST अधिकाऱ्यांशी बातचीत करून विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लावला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद पसरला. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव.